रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. नृसिंहवाडी येथे पंचगंगा कारखान्याचा प्रचार शुभारंभ. विरोधकांनी जाणून बुजून निवडणूक परत लावली. पी एम पाटील. विरोधकांनी जाणून बुजून बिनविरोध झालेली निवडणूक राजकीय दबावातून परत लावली आहे. या विरोधात न्यायालयात न जाता निवडणुकीला सामोरे जाऊन सभासदांच्या न्यायालयात दाद मागणार आहे, असे प्रतिपादन पंचगंगा साखर कारखान्याचे माजी चेअरमन पी एम पाटील यांनी व्यक्त केले. नृसिंहवाडी येथे आयोजित प्रचार शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
इचलकरंजी येथील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा साखर कारखान्याची जानेवारीत झालेली निवडणूक केंद्रीय सहकार प्राधिकरणाने रद्द केली आहे. याबाबत अकरा मे रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर आज सत्ताधारी पंचगंगा साखर परिसर विकास मंडळाच्या वतीनं नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात प्रचार शुभारंभ करण्यात आला. अध्यक्षस्थानी सत्येंद्र राजे निंबाळकर हे होते, तर प्रमुख उपस्थितमध्ये शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, पृथ्वीराज पाटील, बाबासाहेब पाटील आदी उपस्थित होते. यावेळी सभासदांना मार्गदर्शन करताना माजी चेअरमॅन पी एम पाटील यांनी विरोधकांनी राजकीय दबावातून कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली असताना पुन्हा लावली आहे. यावर आम्ही न्यायालयात जाऊन स्टे घेतला असता मात्र सभासदांच्या न्यायालयात दाद मागायची असल्याने आम्ही निवडणुकीला सामोरे जात असल्याचं सांगितलं. कर्जाच्या डबघाईत असणारा कारखाना कर्जमुक्त केला असून सभासदांच्या पाठबळावर पुन्हा एकदा सभासद आम्हाला संधी देतील असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला.
होईल ते होईल. म्हणजे अशा गोष्टीच्या आज परिस्थिती डिस्टिलरीची आणि आमच्या कारखान्याची आहे. म्हणून ह्या सर्व गोष्टी तुमच्या पुढं मांडायच्या होत्या, सांगायच्या होत्या, काय काय घडलंय, काय काय नाही, आज काय परिस्थिती आहे. म्हणून मी कोर्टात बी जायला नको म्हणलं, सभासदा पुढे एकदा जाऊया आणि वस्तुस्थिती सगळ्यांना समजावून सांगूया.
दोन हजार तीस नंतर कोजन वगैरे सगळं पण त्याचे पैसे पण तुम्हाला मिळणार.
हा, एकोण एकोणतीस तीसला आमच्या सगळं ताब्यात येणार आहे. कोजनचं बी येणार आणि कोजनचं तेवढं येणार, बाकीचं काय प्रश्न येत नाही.
त्याचे पैसे मिळणार.
हे आमचं बॉयलर निघून सगळं प्रदूषणचं राखेचा प्रश्न मिटला.
यावेळी दशरथ काळे, विद्याधर कुलकर्णी, दरगू गावडे, पी डी पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना विरोधकांच्या भुलथापांना बळी न पडता कारखाना कर्जमुक्त करून कारखाना पुन्हा एकदा नावारूपाला आणलेल्या पी एम पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी गटाला देऊया. यावेळी रावसाहेब भगाटे, बाबा पाटील, डी डी पाटील, प्रमोद पाटील, ज्योतिकुमार पाटील, महेश पाटील, अजित पाटील, जयपाल कुंभोजे यांच्यासह दत्त साखर कारखाना, जवाहर साखर कारखाना, शरद साखर कारखान्याचे संचालक, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, नृसिंहवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.